नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून प्रभात कंपनीची प्रभात सुपरकॉट ही जी कपाशीची जात आहे किंवा कपाशीचे बियाणे आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, प्रभात कंपनीची प्रभात सुपरकॉट ही जी कपाशीची जात आहे तर या व्हेरायटीचा कालावधी किती आहे, त्याचप्रमाणे या व्हेरायटीच्या बोंडांचे वजन किती आहे, ही लागवड किती अंतरावर करायला पाहिजे, त्याचप्रमाणे कोणत्या राज्यांसाठी ही जात शिफारस आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं, ही व्हेरायटी लागवड किती अंतरावर करायला पाहिजे, तर 4x1 वर किंवा 3x2 वर आपण ही लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे हिच्या बोंडांचा विचार केला तर 5.5 ते 6 ग्रॅमचं या कपाशीच्या बियाणे किंवा बोंडाचं हे वजन आहे. त्याचप्रमाणे याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजेच लागवडीचा प्रदेश, तर ह्या महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश याच्यामध्ये हे लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे या व्हेरायटीचे काही वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य म्हणजे मध्यम जमिनीत हे वाण चांगले येते. मी तुम्हाला म्हटलं होतं मध्यम आणि भारी जमिनीमध्ये हे वाण लागवड करायला पाहिजे, तर मध्यम जमिनीमध्ये हे वाण चांगलं येते. या वाणाचा कापूस हा लांब धाग्याचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही व्हेरायटी लागवड करू शकता. पांढरी माशी व तुडतुड्यांसाठी सहनशील जात आहे. पांढरी माशी आणि तुडतुड्यासाठी ही सहनशील जात आहे. बोंड चांगले खुलते, त्यामुळे वेचणीसुद्धा चांगली होते. म्हणजेच मजुरांची उपलब्धता जर आपल्याकडे कमी थोडीफार असेल, कमी असेल तर ही व्हेरायटी लागवड करून आपण खूप चांगलं उत्पादन असं घेऊ शकतो. मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध म्हणून ओळखल्या जाणारी ही कपाशीची जात म्हणजेच प्रभात सुपरकॉट, त्यामुळे तुम्ही या व्हेरायटीची लागवडही करू शकता. व्हेरायटीबद्दल प्रत्येक व्हेरायटीचे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे. याच्यामध्ये कोणत्याही कंपनीकडून पैसे घेतले नाही किंवा कोणत्याही कंपनीचा वैयक्तिक प्रचार करत नाही आहे. फक्त तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की 2024मध्ये कपाशी लागवड किंवा कपाशीची बियाणे निवडत असताना आपल्या हाताने कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये, त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हेरायटीची एक एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती फक्त पोहोचवत आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही यावर्षी कोणती व्हेरायटी लागवड करणार आहे त्याची माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून मी समोरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या प्रश्नावर एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती नक्की पोहोचवेल. तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.